मी मनीषा, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण तयार टॉपला परफेक्ट बाही कशी जोडायची असते आणि जर मुंड्याला पायपिंग असेल तर परफेक्ट बाही कशी जोडायची असते एकदम सोप्या भाषेमध्ये समजून सांगणार आहे. इथे बघू शकता फिटिंगची बाजू थोडीशी आपल्याला ओपन करून घ्यायची आहे. सावकाशमध्ये काढून घ्या, कारण की आपल्याला इथे बाहीसुद्धा जोडायला परफेक्ट आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला दोन्हीसुद्धा बाजू थोड्याशा आपल्याला ओपन करून घ्यायच्या आहेत. हे अशा पद्धती सावकाश ओपन करून घ्या. इथे एक बाजू झालेली आहे, आता दुसरीसुद्धा बाजू त्याच पद्धतीने आपल्याला थोडासा धागा इथे कट करून घ्यायचा. सावकाश कट करून घ्या, कपडा कट होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडंसं ओपन करून घ्यायचं म्हणजे बाही जोडायला सुद्धा आपल्याला परफेक्ट येईल आणि फिटिंग करायला सुद्धा तुम्हाला बाही जोडल्यानंतर व्यवस्थित येईल. त्यासाठी थोडंसं इथे मी ओपन करून घेतलेलं आहे. आता इथे बाहीचा बरोबर असा मध्य मार्किंग करून घ्यायचा. इथे आपल्याला ब्लाऊजची बाही ज्या पद्धतीने आपण कट करतो तीच पद्धत आपल्याला इथे वापरायची आहे आणि मध्य करून घ्यायचं आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. इथे तयारच बाहीचा आकारसुद्धा होता, फक्त इथे खोलगट बाजू खोलगट म्हणजे पुढच्या बाजूला आली पाहिजे, ते लक्षात ठेवा. इथे पूर्ण मुंड्याला पायपिंग आहे. हे अशा पद्धतीने बाही कशी जोडायची असते एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे, तर शेवटपर्यंत बघायला विसरू नका. इथे बघू शकता पूर्ण मुंड्याला पायपिंग आहे. बाही कशी जोडायची असते एकदम सोप्या पद्धतीमध्ये आज मी तुम्हाला समजून सांगणार आहे. इथे बघू शकता शोल्डर आहे, असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आपलं हे तयार शोल्डर झालं ते लक्षात ठेवा. ही आपली पुढची बाजू आहे. आता खोलगट बाजू आपल्याला पुढच्या बाजूला करायची आहे. खोलगट बाजूला फक्त मार्किंग करून घ्यायचं, ते लक्षात ठेवा. आता असं ठेवून बघा, बरोबर शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य हे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्या आणि अर्धा इंचाचं असं मार्किंग करून घ्या. हे अशा पद्धतीने म्हणजे आपल्याला शिलाईमध्ये किती पकडायचं आहे ते तुमच्या नक्की लक्षात येणार आहे. त्यासाठी असं बरोबर अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या. हे आपलं तयार शोल्डर आहे, लक्षात घ्यायचं आहे. आता तयार शोल्डर त्याच्यावरती बरोबर असं ठेवून बघायचं आहे, कारण की ह्याला पायपिंग आहे पूर्ण मुंड्याला, त्यासाठी हे पहा अशा पद्धतीने बरोबर मध्यावरती ठेवून बघायचं आहे आपलं कुठपर्यंत येतंय. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता, असं मोजून घ्या, लक्षात ठेवायचं आहे, कारण की पायपिंग आहे, पायपिंग आपली वरच्या बाजूला आली पाहिजे. आता इथे बरोबर असं बरोबर पायपिंग शेजारी शिलाई देऊन घ्यायची आहे आणि आपण मार्किंग केलेलं आहे अर्धा इंच, त्याच्यावरती बरोबर आपली शिलाई बसली पाहिजे, ते लक्षात घ्या. हे अशा पद्धतीने बरोबर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बरोबर शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य बरोबर असा मध्यावरती आला पाहिजे, त्यासाठी असं मोजून घेत जा, म्हणजे तुमचं कधीही चुकणार नाहीये, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे बरोबर पायपिंग शेजारी आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे आपलं व्यवस्थित झालेलं आहे.
हे पहा अशा पद्धतीने इथे आपली बाही जोडून झाली. इथे बघू शकता आपली पायपिंगसुद्धा बरोबर वरच्या बाजूला आलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने आता इथे बरोबर अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये सापडलेलं आहे, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने आता इथे आपल्याला दुसरी सुद्धा एक शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे बाहीसुद्धा आपली दिसायला व्यवस्थित दिसणार आहे. थोडंसं अलीकडच्या बाजूला पायपिंगच्या थोडंसं अंतर ठेवून अलीकडच्या बाजूला थोडीशी एक शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण बाहीला, ते लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण व्यवस्थित पॅक होऊन जाईल डबल शिलाई दिल्याच्या नंतर आणि बाहीसुद्धा दिसायला अशी एकदम अशी व्यवस्थित दिसणार आहे. इथे मी पूर्ण शिलाई दिलेली आहे. हे पहा अशा पद्धतीने इथे आपली एक बाही जोडून झाली. हे पहा अशा पद्धतीने इथे आपला शिलाईमध्ये कपडासुद्धा व्यवस्थित सापडलेला आहे. बरोबर असं मार्किंग करून घ्यायला फक्त विसरू नका. आता इथे पुढच्या बाजूला आपल्याला पट्टी जोडून घ्यायची आहे. इथे पट्टी कमी पडणार आहे, त्यासाठी मी काय करणार आहे असं मोजून बघते पुरते का. हे पहा इथे बरोबर आपल्याला पुरत नाहीये, तर इथे काय करायचं मधून हे मी कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने पुरते का ते बघत जा आणि एकसारखं कट करून घ्यायचं आहे बरोबर मधून, ते लक्षात ठेवा. आता इथे आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. डबल शिलाई मारून घ्यायला फक्त विसरू नका. जॉईंट देताना डबल शिलाई मारत जा, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी डबल शिलाई देऊन घेतली. आता बाही आपल्याला इथे उलटी करून घ्यायची आहे. ही सुईची बाजू आहे. आता उलट्या बाजूने म्हणजे आतल्या बाजूने आपल्याला हा कपडा इथे ठेवून घ्यायचा आहे. ही सुईची बाजू आणि उलट बाजूने ठेवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने उलट बाजूने ठेवून घ्या. पट्टी ठेवताना सुद्धा उलट बाजूने ठेवून घ्यायची आहे, ते लक्षात ठेवा. आता इथे अर्धा इंच शिलाईमध्ये पकडलं तरी सुद्धा चालेल. बरोबर आपल्याला ही पट्टी पूर्ण जोडून घ्यायची आहे व्यवस्थित. बरोबर अर्धा इंच पकडायचा आहे पट्टी जोडताना, ते लक्षात ठेवा. जास्त कमी सुद्धा घ्यायचं नाहीये. आणि बाही कट करताना बाहीची उंची अधिक एक इंच आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि ज्या पद्धतीने आपण ब्लाऊजची बाही कट करतो तीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे, ते लक्षात ठेवा फक्त. आता इथे आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. दापटीप देताना बरोबर अशी पट्टीवरती आली पाहिजे, ते लक्षात ठेवा. एकदम कडेकडेला दापटीप टाकून घ्या, बरोबर अशी पट्टीवरती दापटीप आली पाहिजे, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी पूर्ण दापटीप टाकून घेतली. आता सुईच्या बाजूने हे पहा अशा पद्धतीने आता ही आपली सुईची बाजू झाली.
आता थोडीशी पट्टी आपल्याला इथे घडी करून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने घडी करून घेऊन त्याच्यावरती बरोबर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे पूर्ण पट्टी आपल्याला इथे तयार करून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना एकदम कडेकडेला द्यायची आहे, म्हणजे पट्टीसुद्धा आपली दिसायला पुढच्या बाजूची व्यवस्थित दिसली पाहिजे, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. एकदम कडेकडेला आपल्याला इथे शिलाई देत देत घ्यायची आहे. पट्टी घडी करत करत घ्यायची आहे, फक्त खेचू नका, गुड्या पडतात, त्यासाठी पट्टी कधी खेचून जोडायची नसते. पुरत नसेल तर मधून कट करून घ्या आणि जोडून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी केलं त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पद्धत नक्की वापरू शकता. आता इथे बघू शकता एक बाजू जोडून झालेली आहे, शिल्लक असेल तर असं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आपली पूर्ण पट्टी जोडून झाली, इथे आपली पूर्ण बाहीसुद्धा जोडून झालेली आहे. आता इथे आपल्याला दुसरीसुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. हे तयार आपलं शोल्डर आहे, हे आपली पुढची बाजू आहे. शोल्डरला बरोबर असं मार्किंग करून घ्यायला कधी विसरत जाऊ नका, खडूने मार्किंग करून घ्यायचं, बरोबर मध्यावरती मध्य आला पाहिजे बाहीचं सुद्धा जोडताना, ते सुद्धा लक्षात ठेवा. खोलगट बाजू पुढच्या बाजूला असते, ही टॉपची पुढची बाजू आहे, ते लक्षात ठेवा. जर ड्रेसची बाही असेल किंवा टॉपची बाही असेल तर तुम्ही अशाच पद्धतीने जोडू शकता, ते लक्षात ठेवा. अर्धा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बरोबर अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या. त्याच्यावरती बरोबर शिलाई मारत मारत यायची आहे, बाही ठेवून, पायपिंग ठेवून, ते लक्षात घ्या. जर मुंड्याला पायपिंग जर आली तर ह्या पद्धतीने तुम्ही बाही जोडून घ्यायची आहे, म्हणजे बाहीसुद्धा दिसायला तुमची परफेक्ट दिसली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने बघून घ्या परत एकदा. कुठपर्यंत बाही आपल्याला जोडायला पुरते ते बघायचं आहे. अशा पद्धतीने बरोबर पुरते, मग काय करायचं आहे, तिथून आपल्याला जोडायला सुरुवात करायची, ते लक्षात ठेवा. आणि मध्यपासूनच सुरुवात सुरुवातीला ठेवून घ्यायचं आहे, कारण की शोल्डरचा मध्य टॉपचा आणि बाहीचा मध्य बरोबर मध्यावरती आला पाहिजे, नाहीतर काय होईल तुमचं मध्य जर दुसरीकडे गेला तर बाही फिरते बघा, ते लक्षात घ्या. दिसायला ते व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी शोल्डरचा मध्य आणि बाहीचा मध्य बरोबर असा मध्यावरती आला पाहिजे. बरोबर मध्य आलेला आहे, बघू शकता इथे बरोबर पायपिंग आणि आपण अर्धा इंचाचं केलेलं बाहीवरती मार्किंग आहे का, ते बरोबर त्या मार्किंगवरती आपल्याला बाही जोडत घ्यायची आहे. तेव्हा तुमचा बाहीचा सुद्धा आतल्या बाजूला कपडा जास्त शिल्लक राहणार आहे आणि बाहीसुद्धा व्यवस्थित जोडली जाईल. त्यासाठी अर्धा इंचाचं मार्किंग करून घ्या आणि बरोबर पायपिंग त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच्यावरती शिलाई मारत मारत घ्यायची आहे, म्हणजे सोपं जाईल. इथे बघू शकता व्यवस्थित आपलं जोडून झालेलं आहे आणि पायपिंगसुद्धा बरोबर अशी वरच्या बाजूला राहते.
आता इथे आतली बाजूसुद्धा बघू शकता, हे पहा एवढा कपडा आपला शिलाईमध्ये सापडलेला आहे. आता इथे थोडंसं अंतर ठेवून बरोबर त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. एक दोन लाईनीचं अंतर ठेवा, म्हणजे काय होईल, डबल शिलाई मारली जाईल आपली आणि बाही पूर्ण पॅक होऊन जाणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि बाहीसुद्धा दिसायला अशी व्यवस्थित दिसेल. आता इथे मी दुसरीसुद्धा बाही बरोबर अशी जोडून घेतली, हे पहा अशा पद्धतीने बघू शकता. शिलाई देताना सुद्धा व्यवस्थित देऊन घ्या, म्हणजे आपला कपडा जास्त शिल्लक राहतो. मार्किंग करा, नंतर जोडून घ्यायचे आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. आता इथे आपल्याला पुढच्या बाजूला पट्टी जोडून घ्यायची आहे, बरोबर असं मध्यावरती घ्या. पट्टी जर जोडायला कमी पडत असेल तर बरोबर मध्यावरती असं ठेवून घ्यायचं आहे आणि मधून बरोबर हे सरळ लाईनीमध्ये एकसारखं कट करून घ्या. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे दोन्हीसुद्धा पट्टे आपले एकसारखे होऊन जातील. बरोबर मधून कट करून घेतलं आणि डबल शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे उलट्या बाजूने. ही आपली सुईची बाजू आहे, लक्षात ठेवा. आता उलट्या बाजूने म्हणजे आतल्या बाजूने लक्षात ठेवा. आणि पट्टी ठेवताना पण ही सुईची बाजू उलट बाजू ठेवायची आहे. पट्टीची सुद्धा आपली उलट बाजू झाली पाहिजे. हे पहा अशा पद्धतीने ठेवताना उलट पट्टीची बाजू वरच्या बाजूला येऊ द्यात, म्हणजे जोडली जाईल ती व्यवस्थित. जॉईंट वरच्या बाजूला आला पाहिजे पट्टीचा, ते लक्षात ठेवा. इथे बघू शकता जॉईंट आपला बरोबर वरच्या बाजूला आला पाहिजे, तेव्हा ती पट्टी तुमची व्यवस्थित जोडली जाईल. आणि अर्धा इंच पकडत असेल तर अर्धा इंच पकडलं तरी सुद्धा चालेल, ते लक्षात घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला एकदम कडेकडेला दापटीप टाकून घ्यायची आहे. पट्टीवरती आली पाहिजे दापटीप एकदम कडेकडेला. सावकाश दापटीप टाकून घ्या, म्हणजे आपली पट्टीसुद्धा दिसायला व्यवस्थित दिसेल आणि तुम्हाला घडी करताना एकदम असं सोपं जाईल. पट्टी जोडायला अशी व्यवस्थित दिसेल एकसारखी वरच्या बाजूला घडी केल्याच्या नंतर. इथे आपली पूर्ण पट्टी जोडून झाली. आता थोडीशी घडी करून घ्यायची आहे आणि बरोबर ठेवून आपल्याला इथे एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम कडेकडेला पुढच्या बाजूचा पूर्ण कपडा आतमध्ये घ्यायचा आहे, नंतर त्याच्यावरती एकदम कडेकडेला शिलाई मारून घ्यायची आहे. वरच्या बाजूला जेवढा कपडा येत आहे बाहेरच्या बाजूला तेवढा आतमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यावरती बरोबर अशी पट्टी ठेवून घडी करून शिलाई मारून घ्यायची एकदम कडेकडेला, तेव्हा तुमची पट्टीसुद्धा पुढच्या बाजूची तयार झाल्याच्या नंतर दिसायला सुद्धा व्यवस्थित दिसेल.
हे अशा प-, फक्त खेचू नका जोडताना, ते लक्षात ठेवा, पूर्ण गुड्या पडतात, त्यासाठी पट्टी कधी खेचून जोडायची नाही आहे, ते लक्षात ठेवायचं आहे. इथे मी पूर्ण पट्टी जोडून घेतली. इथे आपल्या दोन्हीसुद्धा बाजू एकदम अशा व्यवस्थित मी तुम्हाला जोडून दाखवल्या. हे पहा, ही सुद्धा बाजू एकदम अशी व्यवस्थित जोडून झाली. तुम्ही सुद्धा हीच पद्धत नक्की वापरा. आता इथे आपला टॉप पूर्ण असा उलटा करून घ्यायचा आहे फिटिंग करण्यासाठी. पूर्ण टॉप आपल्याला इथे उलटा करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला दंडघेर मार्किंग करून घ्यायचा आहे. जो तुमचा दंडघेर आहे तो इथे तुम्ही मार्किंग करून घ्या. थोडंसं लूजमध्ये पकडायचं असेल तर लूज पकडू सुद्धा शकता. बरोबर बाही अशा पद्धतीने दोन्ही बाजूंना दोन ठेवून घ्यायचे आहेत. बरोबर आपली बाही इथे जोडली गेलेली आहे. बरोबर शोल्डरला शोल्डर, बाहीचा मध्यसुद्धा इथे आपला बरोबर झालेला आहे अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, बरोबर मध्य जर झाला फिटिंगला बाहीसुद्धा परफेक्ट बसते, ते लक्षात घ्या. आता इथे माझा दंडघेर सात इंच आहे, तुमचा किती आहे तो बघा, मार्किंग करून घ्यायचा आहे. दोन्हीसुद्धा बाजूंना सेम मार्किंग करून घ्या. दुसऱ्यासुद्धा बाजूला हेच मार्किंग आपल्याला करून घ्यायचं आहे सात. तुमचा जो दंडघेर असेल सात इंच, साडेसात इंच, साडेसहा इंच, सहा इंच, तो तुम्ही इथे मार्किंग करून घ्यायचा आहे. आणि फिटिंगच्या बाजूला इथे तुम्ही पट्टीचा वापर करा किंवा टेपचा वापर करा, असं बरोबर ठेवून घ्या आणि फिटिंगच्या बाजूला अशी लाईन ओढून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने अशी सरळ लाईन ओढून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. आता दुसऱ्यासुद्धा बाजूला लाईन ओढून घ्यायची आहे. फिटिंगची बाजू पकडताना एकसारखी पकडा फक्त, ते लक्षात ठेवायचं आहे, कमी जास्त होऊ देऊ नका. आता इथे बरोबर अशी लाईन ओढून घ्या, सरळ लाईन ओढून घ्यायची आहे इथपर्यंत. आता इथे आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. दंडघेर व्यवस्थित पकडायचा आहे, कमी जास्त होऊ देऊ नका फिटिंगला. आणि पूर्ण बंद करून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. हे अशा पद्धतीने आधीची शिलाई मारलेली आहे, बघू शकता फिटिंगची त्याच्यावरती बरोबर आली पाहिजे, ते लक्षात घ्या. जर तुम्हाला टॉप जर लूज होत असेल फिटिंगला तर तुम्ही थोडंसं आतल्या बाजूला सुद्धा घेऊ शकता, ते लक्षात घ्यायचं आहे. आणि परफेक्ट बसत असेल तर त्याच्यावरती तुम्ही बाहीची फिटिंग घेतली तरी सुद्धा चालेल.
आता इथे आपली एक बाजू व्यवस्थित जोडून झालेली आहे हे पहा अशा पद्धतीने. आता इथे आपल्याला दुसऱ्यासुद्धा बाजूची फिटिंग करून घ्यायची आहे. दंडघेर व्यवस्थित पकडायचा आहे, कमी जास्त होऊ देऊ नका. हे पहा इथे आपल्याला बरोबर मार्किंगवरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि पूर्ण बंद करून घ्यायचा आहे दंडघेरला. हे पहा अशा पद्धतीने. आणि बाही जोडण्याची एकदम अशी सोपी पद्धत आहे, तुम्ही ही पद्धत नक्की वापरा. जर मुंड्याला जर पायपिंग आली तर बाही कशा पद्धतीने जोडायची असते ही पद्धत नक्की वापरून बघा. परफेक्ट बाही तुम्हाला जोडायला ही सोपी पद्धत आहे. फक्त मार्किंग करून घ्यायला विसरू नका. आणि तुम्हाला फक्त ब्लाऊजसारखीच बाही कट करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीचा मुंडा मोजून बाही शिकवलेली आहे ना, तीच पद्धत तुम्ही ड्रेस म्हणा, टॉप म्हणा त्यासाठी तुम्ही वापरू शकता. इथे आपल्या दोन्हीसुद्धा बाजू जोडून झाल्या हे पहा अशा पद्धतीने. आता हे पूर्ण आपल्याला सुईचं करून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण टॉप सुईचा करून घेतलेला आहे. इथे बघू शकता बाही एकदम अशी व्यवस्थित आणि परफेक्ट आपली जोडून झालेली आहे. बरोबर पायपिंग आपली वरच्या बाजूलाच आलेली आहे. इथे आपली पुढच्या बाजूची सुद्धा पट्टी परफेक्ट जोडून झालेली आहे. एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितली आणि दोन्हीसुद्धा बाजूंच्या बाह्या आपल्याला कशा पद्धतीने जोडून घ्यायच्या आहेत ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा जर पायपिंग आली मुंड्याला तर त्या पद्धतीने तुम्ही बाही जोडून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आज मी तुम्हाला समजून सांगितली. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.